नमस्कार, Shubhangi Marathi vlog and रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण किचनमधील काही उपयुक्त टिप्स पाहणार आहोत. उडदाचे मेंदूवडे करताना जर बॅटर पातळ झालं तर त्यामध्ये 2 ते 3 चमचे तांदळाचे पीठ घालावे, वडे छान कुरकुरीत होतात. जास्त आणलेला कढीपत्ता प्लास्टिकच्या पिशवीत ठेवला तर तो काळा पडतो आणि खराब देखील होतो. यासाठी कढीपत्ता आणल्यावर त्याची पाने काढून स्वच्छ धुवून घ्यावीत. नंतर कढीपत्ता सुती कपड्याने पुसून कोरडा करावा. नंतर कढईत 1 चमचा तेल घेऊन कढीपत्ता चांगला मिनिटभर परतून घ्यावा आणि नंतर थंड झाल्यावर एका हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये किंवा बाहेर ठेवला तरी कढीपत्ता खराब होत नाही. बिर्याणी किंवा डाळ तडका या पदार्थांना स्मोकी फ्लेवर द्यायचा असेल तर त्यासाठी बिर्याणी किंवा डाळ तडका झाल्यानंतर एका वाटीत जळता कोळसा घ्या. त्यात 2 ते 3 लवंगा आणि 1 टीस्पून तूप कोळशावर टाका. त्यानंतर घट्ट झाकण ठेवा. त्यामुळे 2 ते 3 मिनिटांमध्येच मस्त स्मोकी फ्लेवर येईल. हिरव्या भाज्यांमध्ये क्लोरोफिल नावाचा घटक असतो. अनेकदा भाजी शिजवताना भाज्यांचा हिरवा रंग निघून जातो. त्यामुळे या भाज्या शिजवताना 1 चिमूटभर खाण्याचा सोडा टाकावा, त्यामुळे हिरवा रंग तसाच राहतो. तसेच हिरव्या भाज्या शिजवताना कधीही झाकण ठेवून शिजवू नये. ब्रेड क्रम्स टिकाऊ आणि झटपट हवे असतील तर साध्या पावाच्या स्लाइसऐवजी टोस्ट किंवा कडक पाव वापरावा. एकदम फाईन ब्रेड क्रम्ब तयार होतात. केळाच्या घड्याला देठाजवळ प्लास्टिकचा कागद गुंडाळून ठेवल्यास केळी 4 ते 5 दिवस आरामशीर टिकतात. शिवाय केळी काळी पडत नाहीत. भात शिजवल्यानंतरही भातात पाणी राहिल्यास कुकरचे झाकण उघडून कुकर तव्यावर ठेवावा. तव्याच्या उष्णतेमुळे अतिरिक्त पाणी आटते आणि तांदूळसुद्धा जळत नाही. याशिवाय तुम्ही भातावर 1 ते 2 ब्रेडचे तुकडेसुद्धा ठेवू शकता. थोड्या वेळाने ब्रेड सर्व भातातली पाणी शोषून घेते आणि भात मोकळा होतो. हरभरा डाळ चांगली उन्हात वाळवून आणि मगच भाजून दळून आणावी, म्हणजे ती डाळ हलकी होते आणि कोणताही पदार्थ बाधत नाही. उदाहरणार्थ पिठले, लाडू. पावभाजीला छान लाल रंग येण्यासाठी त्यामध्ये एक बीट किसून घालावे, म्हणजे पावभाजीला छान लाल रंग येतो आणि पावभाजीच्या चवीत काही फरक जाणवत नाही. अंड्याचे ऑमलेट करताना तव्यावरील तेलात थोडेसे मीठ भुरभुरावे, म्हणजे अंडे तव्याला चिटकत नाही. लिंबू वापरल्यानंतर त्याच्या लिंबाच्या साली शिल्लक राहतात, त्या फेकून न देता एका डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि या साठलेल्या सालींना मीठ लावून याने घरातील तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करून घ्या. त्यामुळे भांड्यांना छान चकाकी येते. हाताला मच्छीचा किंवा कांद्याचा वास येत असेल तर हाताला बेसन पीठ चोळावे आणि नंतर हात स्वच्छ धुवून घ्यावे, म्हणजे वास निघून जाईल.
नासलेल्या दुधामध्ये थोडी साखर व मिल्क पावडर टाकून कढईमध्ये परतावे. मिश्रण घट्टसर झाले की एका प्लेटमध्ये काढून एका वाटीने ते थापावे. चांगली मलाई बर्फी तयार होते. हवी असल्यास वेलची पावडर किंवा रोज इसेन्स टाकावा. मस्त बर्फी तयार होते. बऱ्याच वेळा कापराच्या डबीतून कापूर उडून जातो आणि दरवेळेस नवीन आणावा लागतो, म्हणून डबीत थोडेसे तांदूळ टाकून ठेवले तर कापूर बराच दिवस टिकून राहतो. फ्रीजमध्ये औषधं ठेवल्यास त्याचा प्रभाव संपतो. फ्रीजमध्ये उष्णता असते, त्यामुळे फ्रीजवर औषधे ठेवू नये. चिवड्याला किंवा फरसाणला मसाला डब्यात खाली उरल्यास आमटी किंवा पुलावमध्ये टाकावा, छान चव लागते. मेथीचे पराठे अधिक चविष्ट आणि खुसखुशीत होण्यासाठी पिठामध्ये बेसन आणि दही घालावे. मस्त मेथीचे पराठे तयार होतात. तंदुरी रोटी खाल्ल्याने हृदयरोगाचा धोका संभवतो, त्यामुळे तंदूर रोटी बनवण्यासाठी मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरावे. चहा पुन्हा पुन्हा गरम करून प्यायल्यास चहामधून टॅनिन बाहेर पडते, त्यामुळे चहाची चव कडू होऊन तो चहा प्यायल्यास आपल्या आरोग्यावरही त्याचे हानिकारक परिणाम असे होतात. डायरेक्ट कुकरमध्ये भात किंवा खिचडी करताना पाण्याला उकळी येईपर्यंत कुकरवर झाकण ठेवू नये. पाण्याला उकळी आल्यानंतर कुकरचे झाकण लावावे आणि गॅस बारीक करावा, म्हणजे कुकरमधला भात ओतू जात नाही आणि कुकरही खराब होत नाही. नवीन भांड्याचे स्टिकर काढण्यासाठी भांड्याला गॅसच्या लो फ्लेमवर थोडा वेळ गरम करा. स्टिकर सहज निघून जाईल. कोणताही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवताना तो उघडा न ठेवता फ्रीजमधून झाकून ठेवावा. पदार्थ उघडा ठेवल्यामुळे फ्रीजमधल्या लाईटीच्या किरणांचा उघड्या ठेवलेल्या अन्नावर थेट परिणाम होतो की आपल्या आरोग्यासाठी तो खूपच घातक आहे. त्यामुळे फ्रीजमध्ये अन्न नेहमी झाकून ठेवावे. चपाती करत असताना चपाती तव्याला चिटकू नये म्हणून तवा थंड असतानाच तव्यावर एक चमचा तेल घालून टिश्यू पेपरने तेल पसरून घ्यावे आणि नंतरच तवा गॅसवर गरम करायला ठेवावा. त्यानंतर तवा चांगला गरम झाल्यावरच तव्यावर चपाती टाकावी, म्हणजे तव्याला चपाती चिटकत नाही आणि छान टम्म फुगते. गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या पोळपाटावर कॉटनचा कपडा घ्यावा आणि तो ओला करावा आणि त्यावर थालीपीठ थापून मगच तव्यावर टाकावे, यामुळे थालीपीठ छान बनते. आप्पे करताना पिठात अंडे फेटून टाकल्यास आप्पे टम्म फुगतात, शिवाय आप्पे पात्राला आप्पे चिटकत नाही. तर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन टिप्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.